बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुकाराम गणपत आतकरे.
बाबा, काय घडलं नेमकं त्या दिवशी?
नेमकं काय आम्हाला काही कळालंच नाही.
कुठला दिवस होता?
हा, मला वाटतं शुक्र.
रविवारची संध्याकाळ.
हा.
रविवारची पहाट होती का?
हा हा, रविवारची पहाट 2 वा 2च्या दरम्यान घडले.
घरी कोण कोण असत?
घरी कोणीच नाही, आम्ही दोघंच असतो.
दोघे कोण?
मंडळीन मी.
काय मिसेसचं नाव काय?
जिजाबाई तुकाराम आतकरे.
चोरट्यांनी मारहाण केली असं कळतंय.
हा, नाही, आम्हाला पहिल्या आल्याबरोबर त्यांनी मारून भूल टाकली पूर्ण.
जे मारलं, बेशुद्ध केलं की काय?
काय झालं, किती जण होतं ते आम्हाला समजलंच नाही पूर्ण.
बर, मग आता दरवाजाच्या काय कड्याकडे तोडल्या किंवा काय?
त्यांनी जसा फटका मारला ना, तशी दरवाजाची आतली पाठीमागची कडी तुटून असं दोन भाग झाले तिचे.
बर.
आणि मग पूर्ण मोकळंच झालं. मग काय काय झालं काय नाही आम्हाला नंतर माहीतच नाही झालं.
तुम्हाला कुठे मारहाण झाली?
एक तरी त्या डोक्याला झाली.
जास्त लागलं?
हा.
आता तब्येत कशी आहे?
आता तब्येत बरी आहे, पण अजून तरी एवढी सुधारणा नाही.
काय काय चोरी गेलं माहिती?
मुक्का मार पूर्ण लागलेला आहे.
अच्छा, मुक्का मारला.
हा.
तुम्ही काय चोरट्यांना पाहिलंच नाही?
नाही, पाहिलंच नाही.
तर काय काय गेलं घरातलं माहिती आहे का?
घरातलं 1,10,000 रुपये याच्या तिजोरीत होते आणि 10,000 खिशात होते.
बाबा, मला माफ करा, पण एवढे पैसे कशाला ठेवता घरी?
आहे बरोबर आहे, पण आता हे कामं चालल्यात ना.
कशाची कामं झाली?
आता ते केळीला खतं बितं लावायची.
अच्छा.
आणि त्याच्यामुळं आणि डाग जवळजवळ 5-5.5 तोळं त्या अनिलच्या आईच्या अंगावर होतं.
मग दागिने पण तुम्ही अंगावर ठेवता, बँकेत ठेवायचे ना?
आणि ते असं तोडलं पूर्ण, तोडल्यामुळे रक्तस्राव जास्त झाला.
दागिने किती तोळ्याचे होते?
डागे 5.5 तोळ्याचे होते.
पहा, आजींच्या अंगावर 5.5 तोळे होते.
हा.
मग बाकी घरात लॉकरमध्ये काय होते का?
लोकरमध्ये होते ना काय.
ते किती होते?
3-4 तोळे होते.
म्हणजे 7 आणि 3 10, 10-12 तोळे दागिने गेले.
एक माळ होती फक्त. हा हा, सगळे
काही चांदीचे वगैरे?
एक हातातली मध्ये अंगठी होती, ती अंगठी सुद्धा काढून घेतली ती.
किती अंगठ्या गेल्या?
एकच होती, मंडळींच्या हातामध्ये होती ती.
आता आजींची तब्येत कशी आहे?
आज अजून बेशुद्ध अवस्थेतच आहे.
तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
खैरे हॉस्पिटल आहे नारायणगावचं.
आणि आजी कुठे आहे?
आजी एका शेजारी पलीकडे.
मग आजींना भेटले की नाही?
हा, आहे आता शेजारी शेजारीच आहेत ना.
विचारपूस केली का?
नाही, अशी एवढी नाही पण बरी आहे म्हणतात.
आता शेतामध्ये आपण घर बांधतो, रात्रीची बिबट्याची भीती, दिवसाची लाईट नाही, अशा चोऱ्या करायचं काय?
हा. बिबट्याची भीती तर असतेच, त्याच्यामुळं मग बंदिस्त बंदिस्त असतं ना पूर्ण.
काय करायला पाहिजे?
आता घेतला पाहिजे गव्हर्नमेंटने निर्णय काहीतरी, बिबटे पकडायचा.
तुमच्याकडे बिबटे आहेत का?
आहेत ना.
चला बाबा, काळजी घ्या आणि लवकर बरे व्हा.
हो, पण पूर्वी मी माजी सरपंच होतो आणि हो, आणीबाणीच्या काळामध्ये सुलतानपूरचे सरपंच होतो.
तुम्ही गावचे सरपंच होते कुठल्या वर्षी? तर आणीबाणी म्हणजे किती वर्ष झाले?
तिथं जवळजवळ बरेच वर्ष झाले, इंदिराबाईच्या काळात.
इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी आणीबाणी लावली होती तेव्हा.
हो, हा, पंतप्रधान असताना. हा,
गावचा काय विकास केला तुमच्या काळात?
गावच पूर्ण याला आलं, नाही तर एक सुलतानपूर कुणी पडलं होतं त्याचा तपासही नव्हता.
आता घरातले कागद वगैरे चोरट्यांनी शेतामध्ये नेऊन फेकून दिले, काय म्हणजे त्यात काय होतं नेमकं?
काय नाही, नुसती जुनी कागदपत्र होती, त्याचा काय उपयोगही नव्हता.
गावातले काय होते कागद जमिनीचे वगैरे?
नाही, गावातली काहीच नव्हती.
तशीच कपाटात ठेवले होते.
तशीच तो कपाटात ठेवली होती अशी बॅग लावून सनी. त्याचा
आता एका दुर्दैवाने अशी पुन्हा घटना घडू नये, तुमच्याकडे घडू नये किंवा आमच्याकडे पण घडू नये.
घडू नये. हा, पण
आता दागिने पैसे घरी ठेवणार का बँकेत?
आता बँकेत ठेवावं लागतील.
भाऊ नमस्कार. हे बाबा तुमचे कोण?
मी मुलगा आहे त्यांचा.
तुम्ही कुठे असता?
मी मुंबईला असतो.
मुंबईला काय करता?
मुंबईला माझं क्लिअरिंगचं काम आहे, एक्सपोर्टचं.
बाबांचं वय किती?
बाबांचं वय आता 72 वय.
आईचं वय किती?
आईचं असेल एक 65 68.
घरी कोण कोण असतं?
दोघेच असतात आईवडील.
साधं घर का बंगला आहे?
नाही, बंगला टाईप आहे.
मग आता आजींचं आणि बाबांचं एवढं वय, त्यांना एकटं का ठेवता आणि तुम्हीच मुंबईला? त्यांची कधी मुंबई व्हायची?
त्यांना नेतो अधूनमधून कधी येतात ते पण येतात अजून.
मग आता सध्या काय करणार?
आता
सध्या आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे.
सध्या आम्ही आता मुंबईला घेऊन जाणार आहे त्यांना.
म्हणजे बरे होईपर्यंत पुन्हा गावाला आणून ठेवणार.
हो, बरे होईपर्यंत. बघू आता पुढचं.
आमचा एक महिन्यातून आहे ना 2-3 वेळा येणं होतच.
रेग्युलर जाणं येणं होतं.
आई बाबांची काळजी घेता?
हो,
हो.
बाबा मुलं काळजी घेतात ना
म्हणून तर आलो, म्हणून तर आलो मी.
हो, एकदम जोरात.
रात्री 3 वाजता मला त्यांनी कॉल केला. मी सकाळी 6:30ला इथे होतो.
घटनेच्या दिवशी?
हो, सकाळी 6:30ला इथे होतो मी हॉस्पिटल. उजाडलं पण नव्हतं.
आता बघ, चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय, काय तुम्हाला वाटतं काय उपाययोजना केली पाहिजे?
गव्हर्नमेंटचं आहे, पोलीस स्टेशनचं काम आहे ते.
आहे, पण एखादा उपाय तुमच्या डोक्यात काय आयडिया असेल ना, काय केलं पाहिजे? शेतामध्ये राहिलं पाहिजे, शेती असते.
थोडं आपल्यालाच आपल्या दृष्टीनं काळजी घेतली पाहिजे, सुरक्षेच्या दृष्टीने.
आता बाबांनी एवढे दागिने घरी ठेवले, एवढे पैसे घरी ठेवले, आता बँकेची व्यवस्था पण आहे ना.
नाही, ॲक्च्युली पैशाचं काय होतं, ते मुलाचा आत्ता साखरपुडा टिळाचा कार्यक्रम झाला, ते हॉलचे पैसे द्यायचे होते,
20 तारखेला
अच्छा, व्यवहार पूर्ण करायचे होते.
व्यवहार पूर्ण करायचा होता. आत्ता झालं, पाचच्या रविवारी कार्यक्रम झाला
अच्छा, म्हणूनच दागिने आणले होते.
हो.
आणि मग त्यांना ते पैसे द्यायचे होते.
तर पोलीस कंप्लेंट केली का?
हो, पोलीस कंप्लेंट झाली, पोलिसांनी पण सहकार्य केलं. पोलीस सकाळी येऊन गेले. घटना घडली त्या दिवशी सुद्धा सकाळी पहाटे 4:30 वाजता येऊन डॉग पथक आले होते.
काय डॉग पथक वगैरे आलं का?
परत आपले फिंगरप्रिंटवाले आले होते पुण्यावरनं.
काय तपास प्रगती?
त्यांनी खूप सहकार्य केलं. आता त्यांच्या याच्यावर ते पुढच्या दृष्टीनं कसा तपास करतात ते.
दवाखान्यामध्ये कोणी भेटायला आलं का?
हो, आलेले ना पोलीस स्टेशन.
पोलीस आले होते का?
हो, आले होते. ते जबाब केला त्यांनी पंचनामा त्याचा सर्व.
जबाब इथे घेतला ना?
इथे येऊन घेतले.
हो, इथे घेतले.
घटना घडली 2-2.5 वाजता ना?
हां.
दवाखान्यात आणलं कोणी?
चुलत भाऊ आहे, तिथे बाजूलाच राहतो.
त्यांना कसं कळलं?
त्यांनीच त्यांना कॉल केला, मला कॉल केला, त्यांना कॉल केला.
बाबांनी?
हो, ते शुद्धीवर आल्याच्या नंतर, नंतर शुद्धी
बाबा तर म्हणतात मी तर शुद्ध होतो.
नंतर शुद्धीवर आल्याच्या नंतर.
3च्या दरम्यान,
अच्छा अच्छा, म्हणजे चोरट्यांनी मारलं, सगळं लंपास केलं,
ते घटना घडल्याच्या नंतर
हा.
तुम्ही शुद्धीवर आले आणि मग फोन केला.
मग नंतर फोन केला त्यांनी.
तुम्हाला कधी कळलं?
ते लगेच ना चुलत त्यांचा एका पाठोपाठ एक फोन पहिला तिथे भावाला केला, जवळ बाजूला राहतात, नंतर मला केला.
थांबा. काय? ह्या माझ्या सासूबाई आहेत. रविवारी संध्याकाळी चोरट्यांनी आमच्या घरावर दरोडा टाकला. त्यांच्या अंगावरचे दागिने अक्षरशः म्हणजे खेचून घेतले. त्यांना कानाला वगैरे भरपूर इजा झाल्या आहेत. आम्ही त्यांना माझ्या दिरांनी ॲडमिट केलं. आम्ही मुंबईवरून आम्हाला कळाल्यावर लगेच आलो. आम्ही त्यांची व्यवस्थित काळजी घेतोय. आता आम्ही त्यांना मुंबईला शिफ्ट करणार आहेत.
2007 साली आमचे बंधू किसन गोपाळ आतकरे यांची हत्या अशीच झाली आणि अशीच चोरांची अशीच लक्षणं होती.
ती हत्या कशावर झाली?
हा, चोरी चोरीच हे असंच होतं, असंच सेम पार असंच.
चोरी झाली का? ती टोळी असण्याची शक्यता आहे?
100% पार येण्याचा मार्ग सुद्धा त्याच मार्गाने आलेली आणि लक्षणं सुद्धा तशीच, पेट्या बेट्या खोलल्या, बाजूला नेऊन टाकल्या, ते लक्षणं सगळी तशीच आहेत.
आता हे चोरट्यांनी केलं असेल का काही कोणाशी भांडणं बिंडणं असं काही?
नाही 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 नाही, हे फक्त एवढंच का बुवा हे जे करणारे लोक आहेत हे साधारण बुवा काहीतरी कामानिमित्ताने कधीतरी आलेले, घरी कधीतरी काम केलेलं, हा माहितीतलं बुवा, हा कारण तसं बाहेरच्या कोणी जर व्यक्ती असेल तर त्याला एवढ्या वाटा बेटा माहीत नसतात, पण हे येऊन
म्हणजे रेकी केलेली, पाहिलेली, पाळत ठेवलेली.
घर थोडं अडचणीत आहे.
गेलेले लोक, हा येऊन गेलेले लोक.
आता मला सांगा, त्यावेळी जी चोरी झाली किंवा माणसाला मारलं, त्या चोरांचा काही तपास लागला?
हो, लागला लागला लगेच पकड.
पकडले ते?
हो,
म्हणजे आता सुद्धा पोलीस कदाचित त्या दृष्टीने शोध घेतील.
100%.
तुमची काय मागणी आहे? तर तुम्ही मळ्यामध्ये राहता.
लवकरात लवकर हे आरोपी धरून आहे ना त्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि भविष्यात असे प्रकार झाले नाही पाहिजेत.
हे माझे वडील. एवढी जबरदस्त घटना अशी परत म्हणजे अशी आमच्या आयुष्यामध्ये आम्ही हे पहिल्यांदा बघतोय. एवढं माझ्या वडिलांना एवढं मारलं, आईला एवढं मारलंय की म्हणजे तिचे कान वगैरे तोडले.
आई कुठे?
इथे माझ्या बाजूला, इथे बाजूलाच आई पण अजून म्हणजे काही एवढी व्यवस्थित नाही, मेंदूला मार लागला.
तुम्ही कुठे असता?
मी मुंबईला असते.
तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला रात्रीचा आमच्या वडिलांनी शुद्धीवर आल्यावर आम्हाला फोन केला. 3:15 वाजता फोन आला. मग 3:30 3:45ला आम्ही निघालो. 6 वाजता इथे नारायणगावला आलो. पण अशी कंडिशन होती की आम्हाला म्हणजे आम्ही म्हणजे कोणत्या अवस्थेत आम्ही इथं पोचलो आमचं आम्हाला माहिती. एवढी जबरदस्त मारहाण झाली आहे ना.
म्हणजे ते आम्हाला असं सहनच करू शकत नाही आम्ही ही घटना. पण असं परत तरी इथून पुढं म्हणजे कोणाच्याही बाबतीत नाही व्हावे, पण आम्हाला एवढं दुःख अंतकरणातून आमच्या उभ्या आयुष्यात हे पहिलं दुःख बघतोय आम्ही असं खूप. तर आमची मागणी एकच आहे की पोलिसांनी लवकरात लवकर लवकर त्या लोकांना पकडावं आणि पाहिजे म्हणजे एवढी शिक्षा करावी ना की त्यांना परत वाचणं म्हणजे अशी इच्छा नाही झाली पाहिजे का दुसऱ्या कोणाला एवढे वयस्कर असून म्हणजे आपण काय कृत्य करतो हे त्यांना थोडं तरी म्हणजे जाणीव करून द्यावी पोलिसांनी.
काय तुमची मागणी?
बस आमची दुसरी काहीच इच्छा नाही. आणि यात परमेश्वराच्या कृपेने आमचं नशीब म्हणून आम्हाला आज आमचे आई वडील बघायला भेटतात.
आजींच्या कानाला काय आहे ना,
त्यांनी असं म्हणजे खेचून घेतले ना, आजींच्या कानातले होते ना ते एकदम असे तोडून घेतले.
म्हणजे कानाच्या पाळ्या तुटल्यात,
हो, आणि टाके पडले, 12 टाके पडले कानाला.
कानाला 12 टाके डोक्याला.
डोक्याला म्हणजे 2-3 जागी पडले त्यांनी मारहाण केल्यामुळे, आणि कानाला पण टाके पडले आणि डोक्यात पण, आणि खांद्याला म्हणजे असे ते मारहाण केली ना तर ते जास्त खांदा पण दुखतो.
आजी, बरं वाटतंय का?
डोकं जास्त चक्कर आली.
डोकं जास्त दुखतंय, चक्कर आल्यासारखं वाटतंय.
सर, या आजींना कुठे मार लागलाय नेमका?
आजींना डोक्याला सुद्धा मार लागलेला आहे. इकडे
कानाला
उजव्या बाजूला इकडे टाके आहेत.
त्यांच्या काय कानाच्या दोन्ही पाळ्या तुटलेल्या आहेत?
दोन्ही बाया तुटल्या होत्या आणि दोन्ही साईडला टाके केलेले आहेत आपण.
तर एकूण किती टाके पडले?
12 टाके असतील.
जास्त मार कानाला लागला का डोक्याला लागला?
डोक्याला जास्त मार लागला होता.
मग आता त्यांची परिस्थिती कशी आहे?
आता परिस्थिती चांगली आहे, धोका टळलेला आहे.
धोका टळलेला आहे. बाबांना काय झालं होतं?
बाबांना सुद्धा डोक्यावर मार लागलेला आहे.
मग बाबांचे काय टाके वगैरे पडले?
बाबांना टाके नाही.
आता बाबांची पण तब्येत बरी आहे.
हो, बाबांची पण तब्येत बरी आहे.
त्यांना किती दिवस ठेवणार?
आज सोडू शकतो.
तर तब्येत चांगली आहे.
तब्येत चांगली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.